आपल्या विचारांची ताकद खूप मोठी असते असं आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. कारण चांगल्या विचारांनीच माणूस घडतो, तेच विचार कृतीमध्ये उतरतात. सामान्यपणे आपल्या सर्वांचं आपल्या विचारांकडे लक्ष नसतं. विचारांच्या बाबतीत आपण जेवढं जागरूक असायला पाहिजे तेवढे आपण नसतो. त्यामुळे समाजातल्या नकारात्मक गोष्टी आपल्या नकळत आपल्या मनामध्ये प्रवेश करतात. इतरांशी तुलना करताना आपण स्वतःला कमी लेखायला लागतो व त्यातून न्यूनगंड निर्माण होतो. एकदा तुमच्यात न्यूनगंड निर्माण झाला की तुम्ही समाजापासून दूर फेकले जाता. तुमच्या डोक्यात सतत नकारात्मक विचार निर्माण व्हायला लागतात. त्याचा परिणाम दुःखदायी असतो. त्यामुळेच आपण अयशस्वी होतो, दुःखी होतो. यासाठी आपल्या मनात येणारा प्रत्येक सकारात्मक विचार पकडून ठेवता आला पाहिजे व त्याचाच पाठपुरावा करता आला पाहिजे. आपल्या मनाला तशी सवय लावून घेणे गरजेचे आहे. सकारात्मक विचाराच्या अंमलबजावणीसाठी तात्काळ कृतीची सवय लावून घेतली पाहिजे. सकारात्मक विचार करण्याची सवय लागली की आपोआपच स्वतःबद्दल आदर निर्माण होतो. स्वतःशी संवाद साधणं हा स्वतःची सकारात्मक प्रतिमा निर्माण करण्याचा उत्तम मार्ग आहे. एकदा तुमचा स्वतःवर विश्वास बसला की तुमचे विचार आपोआपच बदलतील. तुमचे विचार बदलले की तुमची कृती बदलेल. तुमची कृती बदलली की परिणाम बदलतील. म्हणून आपल्या आयुष्याची दिशा आपले विचारच ठरवतात हे आपण लक्षात घेतले पाहिजे. जर आपण आपले विचार सकारात्मक ठेवले व त्याचा पाठपुरावा करत राहिलो तर आपण सुखी, यशस्वी व समाधानी आयुष्य आनंदाने जगू शकतो.